तो पोलिसांकडनं या बाबतीत अधिकृत बातमी जाहीर झालेली नाही. अक्षय शिंदे हा गोळीबारात ठार झाला ही बाब सत्य आहे, पण हा गोळीबार कोणत्या परिस्थितीत कशा रीतीने झाला याबाबतचा स्पष्ट उलगडा अद्याप होत नाही. परंतु जी चॅनलमध्ये बातम्या येत आहे त्यावरून असं दिसतंय की अक्षय शिंदे याला ट्रान्झिट रिमांड करता आणलं असताना त्याने पोलीस व्हॅनमध्ये पोलीस अधिकाऱ्याचं शस्त्र हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला. पोलीस अधिकाऱ्यांवरती गोळ्या झाडल्या, 2 पोलीस अधिकारी जखमी झाले. पोलिसांनी स्वसंरक्षणाकरता गोळीबार केला. यावरून काही लोकांनी वातावरण तप्त करण्याचा प्रयत्न केला आहे. गेल्याच आठवड्यामध्ये अक्षय शिंदे याच्याविरुद्ध 2 वेगवेगळी आरोपपत्र, 2 लहान बालिकेंवरती शारीरिक अत्याचार करून बलात्कार केल्याबद्दलचं आरोपपत्र दाखल करण्यात आलंय. या आरोपपत्राची पाहणी केल्यानंतर असं लक्षात येतं की अक्षय शिंदे याच्या विरुद्ध भरपूर भक्कम पुरावा SITने गोळा केलेला आहे. विशेषतः 2 लहान बालिकेंनी अक्षय शिंदेला या ओळख परेडमध्ये ओळखलं, वैद्यकीय अहवाल, त्याचप्रमाणे बॅड टच म्हणजे काय याबद्दलच्या लहान मुलींनी सांगितलेली हकीकत त्यांच्या पालकांना, पालकांनी ताबडतोब शाळेला, अशा रीतीचं चेन ऑफ सर्कमस्टन्सेस देखील SITने न्यायालयात हजर केले. त्यामुळे मला खात्री होती की हा खटला न्यायालयात चालला असता तर आरोपीला निश्चित फाशी शिक्षा झाली असती. आणि त्याच्यामुळे आज जो एक बागुलबुवा उभा करण्यात येत आहे की अक्षय शिंदे याला मुद्दामून मारण्यात आलं, या आरोपात मला काही तथ्य वाटत नाही. याला कारण असं आहे की अक्षय शिंदे याच्याविरुद्ध भक्कम पुरावा SITने न्यायालयात आरोपपत्राच्या माध्यमातून दाखल केलेला आहे. प्रश्न एवढाच उरतो की ज्या वेळेला अक्षय शिंदे पोलिसांच्या म्हणण्यानुसार पोलिसांचा हत्यार हिसकावून घेतो तेव्हा पोलिसांनी खबरदारी योग्य घेतली नव्हती का, का घेतली नाही? आणि अशा रीतीने ज्या वेळेला अक्षय शिंदे याचा पूर्व इतिहास बघता एक तो सायकोलॉजिकली डिप्रेस असं म्हणता येईल, कारण 12 तारखेला मुलींवरती अत्याचार केला, एका मुलीवर केला, 13 तारखेला परत दुसऱ्या मुलीवर अत्याचार केला, याचा अर्थ हा विकृतीने पछाडलेला होता, यात शंका नाही. त्यामुळे ज्या वेळेला आरोपपत्र बघितलं, पोलिसांकडनं त्रुट्या मला आढळतात असा आज आरोप करता येणार नाही, परंतु पोलिसांनी या पद्धतीत काळजी थोडी घ्यायला हवी होती, एवढं मात्र मी निश्चित म्हणेल. कारण आरोपीला शस्त्र सहज उपलब्ध होणं आणि विशेषतः <clears throat> police अधिकाऱ्याचं पिस्तूल खेचून घेणं, त्याला लॉक असलं पाहिजे, ते लॉक नव्हतं की नाही, पोलिसांवरती जखमी करणं, कारण असं आहे की पोलीसही जखमी झालेले आहेत, 2 पोलीस अधिकारी जखमी झालेले आहेत, त्यामुळे पोलिसांवरती आज ठपका ठेवता येणार नाही. परंतु सगळे पुरावे हे ज्युडिशियल इन्क्वायरीमध्ये कशा रीतीने येतील ते बघितले गेलं पाहिजे.
जे.